नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी एक फारच गंभीर, फारच हृदयाला हादरवणाऱ्या विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवले गेलेले निरपराध नागरिक. मित्रांनो, आजच्या काळात कुणीही कुणावरही खोटा गुन्हा दाखल करू शकतो. कारण काही का असेना, सूड, वैर, राजकारण किंवा जातीचा द्वेष किंवा फक्त आपली ताकद दाखवण्यासाठी. पण जेव्हा एक निरपराध माणूस अडकतो, तेव्हा केवळ त्याचं नाही, त्याच्या पूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. भारतामध्ये दररोज कितीतरी लोकांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं जातं. हे एक दोन प्रकरण नाही. दररोज भारतात हजारो लोक खोट्या गुन्ह्यात अडकले जातात. केवळ कुणीतरी सूड घेतो म्हणून किंवा पोलिसांची फाईल लवकर बंद व्हावी म्हणून. एफ आय आर दाखल होते, पोलीस येतात, अटक होते आणि सगळं आयुष्य बंद होऊन जातं. मुलगा घरात जेवत असतो, पोलीस येतात आणि त्याला उचलून नेतात. आई रडते, वडील हादरतात, पत्नीचे डोळे थिजतात. पण कोण विचारतो? कुणालाच काहीही फरक पडत नाही. सगळे म्हणतात, काहीतरी केलं असेल म्हणूनच पोलिसांनी अटक केली असेल. म्हणजे अजून कोर्टाने काहीच ठरवलेलं नाही, पण समाजाने मात्र शिक्षा सुनावली आहे. मित्रांनो, हे मी फक्त बोलायचं म्हणून बोलत नाहीये, खरोखर असं घडतंय. जसं की मोहम्मद अमीर नावाचा तरुण अठरा वर्षाचा होता, एकोणावीस बॉम्ब स्फोटांच्या केसेसमध्ये अडकला गेला. चौदा वर्ष तुरुंगात राहिला. तोपर्यंत आई मरण पावली, शिक्षण गेलं, करिअर संपलं आणि शेवटी कोर्ट म्हणालं तो निर्दोष होता. अहो, पण ते म्हणायला चौदा वर्ष लागली. त्या चौदा वर्षात त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. कुणी परत देणार आहे का त्याला ते सगळं? असेच भारताच्या तुरुंगामध्ये सध्या सत्तर टक्के कैदी हे अंडर ट्रायल आहेत. म्हणजे ज्यांच्यावर गुन्हा सिद्ध झालेला नाही तरीही ते तुरुंगात आहेत. खोट्या गुन्ह्यांचं पहिलं पाऊल म्हणजे अनेक वेळा पोलिसांवर दबाव असतो. फाईल लवकर बंद करायची. गुन्हा घडलाय, आरोपी मिळत नाही, मग कुणीतरी सोपं टार्गेट निवडायचं. पोलीस ते पुरावे न बघता दबावाखाली आरोपी शोधतात. अनेकदा गरीब किंवा दुर्बळ गटातील माणूस टार्गेट होतो. नंतर येतो वकिलांचा टप्पा. काही वकील फक्त पैसे कमवण्यासाठी केस घेतात. मेहनत नाही, लढा नाही. आणि नंतर येतं न्यायालय, जिथे तारीख पे तारीख मिळते पण न्याय मिळत नाही. तसं म्हटलं तर सगळ्यात मोठा गुन्हा समाजच करतो, कारण समाज आधीच गुन्हेगार ठरवतो. अरे, त्याला पोलिसांनी अटक केलीये, त्याने काहीतरी केलंच असणार, हा विचारच चुकीचा आहे.
कोणताही माणूस गुन्हेगार नाही जोपर्यंत न्यायालय असे स्पष्टपणे ठरवत नाही. मित्रांनो, एकदा खोट्या गुन्ह्यात अडकलेला माणूस तुरुंगातून सुटल्यानंतर देखील समाजाच्या नजरेतून कधीच सुटत नाही. त्याचं आत्मभान तुटतं, आत्मविश्वास संपतो, तो डिप्रेशनमध्ये जातो, आत्महत्येचे विचार येतात. कधी तर तो परत खऱ्या गुन्हेगारी मार्गावर जातो, कारण समाज त्याला दुसरा पर्यायच देत नाही. तरीही आपण असं म्हणत राहायचं का की आपल्याला काय करायचं, हे आपल्या घरचं नाही? तर मित्रांनो, नाही. कारण उद्या तुमचा मुलगा, तुमचा नवरा, भाऊ, वडील कुणीही अडकू शकतो. म्हणूनच जागे व्हा, शिकून घ्या. ह्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, एफ I R नोंदवताना त्वरित आर टी I टाका, पुरावे मिळवा. दोन, लीगल एड वकील मिळवता येतो, प्रत्येक जिल्ह्यात D L S A आहे. तीन, सोशल मीडियावर आवाज उठवा. लोकशाहीत आवाज महत्त्वाचा आहे. चार, एका न्यायासाठी हजार आवाज एकत्र आले पाहिजेत. मित्रांनो, हा विषय सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, कारण की आपण पाहतोय एका निरपराध कुटुंबाचं संपूर्ण आयुष्य समाजाने, पोलिसांनी आणि कोर्टाच्या विलंबाने उद्ध्वस्त होत आहे. आपण बोलतो भारतात न्याय आहे. हो आहे, पण खूपच उशिराने येतो. तोपर्यंत एखाद्याचं आयुष्य संपतं. हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कदाचित एखाद्या निरपराध व्यक्ती वाचेल. न्याय मागणारा माणूस गुन्हेगार नसतो, तो एक लढवय्या असतो, जो स्वतःच्या आणि कुटुंबाच्या अस्तित्वासाठी झुंजतो. आज आपण त्याच्यासोबत उभं राहायचंय, कारण उद्या कदाचित तो आपलाच असेल. आज आपण त्याच्यासोबत उभं राहायचं, कारण उद्या कदाचित तो आपलाच असेल. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.